माझा आणि माझ्या बाबांचा हा सगळ्यात शेवटचा फोटो. यानंतर पप्पा कधीच कुणासोबत फोटो नाही काढू शकले. खरं तर त्यावेळेस मला काय बुद्धी सुचली होती मला नाही माहिती, पण त्यावेळेस मी पप्पांना बोलवून हट्टाने त्यांच्याकडनं फोटो काढून घेतलेले होते. मला नव्हतं माहिती की ते फोटो या पद्धतीने वापरावे लागतील मला. सगळ्यात शेवटचं लग्न बघितलेलं ते म्हणजे माझ्या धीराचं लग्न, दीपकचं लग्न. फार हौशेने पप्पा 4 दिवस आधी येऊन सगळ्या गोष्टी बघून आणि खूप आनंदात होते. लग्न झाल्यानंतर सुद्धा अख्खं घर मला आवरू लागली आई, ती पोरगी एकटी काय काय आवरेल म्हणून अख्खं घर आवरून आणि मग पप्पा मम्मीला घरी घेऊन गेलेले. माझ्या लग्नाच्या वेळेचे काही फोटो आहेत. आई वडील आपल्या मुलांसाठी खूप काही करत असतात, पण जोपर्यंत आई वडील असतात ना तोपर्यंत आपल्याला त्यांची किंमत नसते. खरं तर असं म्हणण्यापेक्षा आपल्याला कळत नाहीत की ते गेल्यानंतर आपलं काय होणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. पण ते जेव्हा एकदा जातात आणि ते आपल्याला परत दिसणार नाही आहेत, ते आपल्याशी परत बोलणार नाही आहेत, ते आपल्याला परत काही सांगणार नाही आहेत, समजवणार नाही आहेत, हे करू नको ते करू नको, या गोष्टींचा खरं तर आपल्याला ते जेव्हा आपल्याला सांगत असतात त्यावेळेस खरंच खूप त्रास होत असतो. हे आप्पा आणि माझे पप्पा आता दोघंही नाही आहेत या जगात. हे सासूबाईंचे वडील आहेत आणि हे माझे वडील. ते तेव्हा आपल्याला कळत नसतं, पण खरंच माझा व्हिडिओ ज्यांचे आईवडील आहेत ते कोणी बघत असेल ना, आईवडिलांशी कितीही भांडणं होऊ द्या, त्यांचं तुम्हाला कितीही राग येऊ द्या, काहीही होऊ दे, पण जोपर्यंत आपले वडील आहेत ना तोपर्यंत एकदा त्यांना वर्षातनं 4 वेळा तरी जाग मुलींनो, भेटा त्यांना. कारण ते गेल्यानंतर त्यांच्यासारखं प्रेम तुमच्यावर कुणीच करणार नाही आहे. कुणीच नाही म्हणते मी, कुणीच नाही. सगळ्या गोष्टी तडजोडीने, समजुतीने आणि समजूतदारपणाने चाललेल्या असतात. फक्त बाप आणि आई हे दोनच व्यक्ती असे असतात की तिथे तुम्ही हट्टाने सगळ्या गोष्टी करू शकतात. बाकी सगळं फक्त हो समजून घेऊन, समजून घेऊन म्हणजे हो हे माझ्यासाठी चांगलं आहे, हे माझ्यासाठी चांगलं असेल, मी शांत बसायला हवं, हे आपण आईवडिलांसमोर नाही करत, हे फक्त इतरांसमोर करू शकतो, मग तिथे कोणीही असू दे. त्यामुळे जोपर्यंत आपले वडील आहेत तोपर्यंत त्यांना वर्षातून 4 वेळा भेटायला जा, कारण ते परत नाही मिळत आपल्याला. हे माझे साखरपुड्याचे फोटो आहेत.
प्रत्येक फक्त माझ्याकडे फोटोची आठवण आहे. आधी माझा साखरपुड्याचा अल्बम, लग्नाचा अल्बम हे सगळं कपाटात कुठेतरी कोपऱ्याला पडलेलं असायचं. पण आत्ता मी ते कायम वरती ठेवते कुठेतरी, असं पटकन हाताशी लागेल असं. कारण पप्पांचे इतके सारे फोनमध्ये फोटो नाही काढलेत मी आणि नाहीत पण आहेत. पण माझ्या लग्नातले वगैरे सगळे फोटो आहेत माझ्याकडे. आम्हाला तिघांना जे पाहिजे ते आणि त्यावेळेस पप्पांनी दिलेलं आहे आम्हाला. असं नाही आहे की आम्ही काही मागितलं आहे आणि पप्पांनी ते आम्हाला नाही दिलं आहे, असं काहीच नाही आहे. हे शिवमच्या वाढदिवसाचे फोटो. अगदी हौशीने शिवमला हा ड्रेस घेतलेला त्यांनी, त्याला जॅकेटचा ड्रेस घ्यायचा म्हणून. म्हणजे एक महिना आधीच बहिणीचं लग्न झालेलं तेव्हा पण घेतलेला, पण वाढदिवसाला सुद्धा त्याला सुंदर ड्रेस घ्यायचा म्हणून हौशीने घेतलेला ड्रेस होता हा. काही आठवणी गोष्टी आयुष्यभर आपल्यासोबत असतात. तसेच आईवडीलसुद्धा राहिले असते तर किती छान झालं असतं नाही का. 5 जुलै हा दिवस माझ्यासाठी अत्यंत वाईट दिवस असतो. शेवटी फक्त एकच सांगेन, जर तुमचे मम्मी पप्पा अजून पण असतील, जा त्यांना भेटा, त्यांच्याशी रोज बोला. कारण मी माझ्या पप्पांशी खूप बोलली असं नाही आठवत, पण माझे पप्पा जाण्याआधी माझ्याशी साधारण 2-2.5 तास बोलत होते. कदाचित त्यावेळेसच त्यांना समजलं असेल, पण आम्ही नाही समजू शकलो ते. या माझ्याकडे असलेल्या पप्पांच्या शेवटच्या आठवणी.